Kishori Pednekar यांना चौकशीसाठी ईडीचं समन्स आलेलं आहे. कोविड बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी त्यांची चौकशी होणार आहे. गुरुवारी किशोरी पेडणेकरांना चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. मुंबईच्या माजी महापौरांवर ईडीकडून कारवाई करण्यात येते. माजी महापौरांना ईडीचं समन्स बजावण्यात आलेलं आहे. कोविड बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी ईडी चौकशी होणार आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, किशोरी पेडणेकरांना ईडी चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलेला आहे. काय अधिक माहिती मिळते याबाबत?
नक्कीच कोविड काळामध्ये बॉडी बॅग प्रकरणामध्ये आहे ते Kishori Pednekar यांना ईडीकडून नोटीस देण्यात आलेली आहे. या अगोदर देखील Kishori Pednekar यांना बॉडी बॅग प्रकरणामध्ये एकदा नोटीस आली होती आणि त्यानंतर Kishori Pednekar देखील आहे ते ईडीच्या कार्यालयामध्ये आहे ते चौकशीसाठी हजर राहिल्या होत्या. मात्र पुन्हा एकदा या बॉडी बॅग प्रकरणामध्ये Kishori Pednekar यांना नोटीस आहे ती गेलेली आहे. याच अगोदर थोड्या वेळापूर्वी आहे ते रोहित पवार यांना देखील आहे ती ईडीकडून नोटीस गेलेली पाहायला मिळते, कारण की 2 दिवसापूर्वीच मुंबई महानगरपालिकेतल्या खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये सूरज चव्हाण यांना देखील आहे ती अटक झालेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे राजन साळवी यांच्यावर देखील आहे ती कारवाई आहे ती सुरू आहे. अशा पद्धतीने जे विरोधकातले नेते आहेत यांच्यावर ही कारवाई होताना आता सध्या तरी पाहायला मिळते. मात्र Kishori Pednekar या अगोदर देखील या सगळ्या प्रकरणामध्ये एक चौकशी झाली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा दुसऱ्यांदा हा ईडीकडून आहे तो Kishori पेडणेकरांना समज आहे आणि यानंतर Kishori Pednekar आता गुरुवारी मात्र ईडीच्या कार्यालयामध्ये या चौकशीसाठी सहभागी होतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्की. Kishori पेडणेकरांना गुरुवारी चौकशीसाठी बोलावलेलं आहे. धन्यवाद गणेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.